जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल Marathi Rangbhumiमध्ये. तर मित्रांनो, करनी ऐसे करो की जाने के बाद दुश्मन के आंखों में भी आंसू आ जाए. तर असं मी का म्हणत आहे, तर बघा, माननीय बुधाजी शाहीर जे तुर्रा शाखेचे वरिष्ठ शाहीर होते, गुरुवर्य शाहीर होते, त्यांचं निधन झालं तेरा तारखेला. त्याच्यानंतर त्याच्या मयत झाली ज्या काळामध्ये मित्रांनो मयतीला चार लोक खांदा द्यायला भेटत नाही, तर तुफान अशी गर्दी त्यांच्या अंतिम यात्रेच्या वेळेस होती, त्यांच्या कलेच्या भरोश्यावर होती. आणि मी का म्हटलं मित्रांनो की करनी ऐसे करो की दुश्मन के आंखों में भी आंसू आ जाए जाने के बाद. तर त्यांच्या अंतिम यात्रेच्या वेळेस माननीय मोरेश्वरजी शाहीर यांनी जे स्पीच दिली ते स्पीच तुम्ही एकदा ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल नेमकं बुधा शाहीरांनी काय कमावलं. मित्रांनो, आता बुधा शाहीर आणि मोरेश्वर शाहीर ऑन स्टेज जरी प्रतिस्पर्धी होते, परंतु वास्तव्य जीवनामध्ये फार चांगले मित्र आहेत. सर्वात जास्त दुय्यमीचा कार्यक्रम त्यांचा एकामेकासोबत झालेला आहे. पन्नास वर्षाची शायरी त्यांची झालेली आहे, पन्नास वर्षाची कारकीर्द झाली आहे शायरी क्षेत्रामध्ये. जवळपास हजार, बाराशे, पंधराशे कार्यक्रम त्यांच्या एकामेकाच्या सोबत झालेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही जाणून घेऊ शकता किती अतूट मैत्री असेल. आणि मोरेश्वर शाहीर जेव्हा मित्रांनो त्यांच्या मनोगत व्यक्त करत होते अंतिम यात्रेच्या वेळेस, अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी पडायला लागलेलं होतं. आणि ते फार सुंदर असे स्पीच त्यांनी दिलेले आहे. ते स्पीच जे आहे मित्रांनो, महाराष्ट्राची लोककला या चॅनलवर त्यांनी रेकॉर्डिंग केलेले आहे, टाकलेले आहे. मी काही छोटासा अंश याच्यामध्ये तुम्हाला टाकेल, परंतु तुम्हाला जर त्यांची पूर्ण स्पीच बघायची असेल तर तुम्ही त्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर मोरेश्वर शाहीर आणि बुधाजी शाहीर प्रतिस्पर्धी होते. वास्तव्य म्हणजे ते वास्तविक जीवनामध्ये प्रतिस्पर्धी होते, त्याच्यामध्ये चांगले मित्र आहे, पण ऑन स्टेज जे होते तेव्हाच प्रतिस्पर्धी होते. त्याच्यामुळे मी म्हटलं की जेव्हा तुम्ही प्रतिस्पर्धी असता तर मोरेश्वर शाहीर जे झाले ते बुधाजी शाहीरांचे प्रतिस्पर्धी झाले. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की अशा जो शाहीर आहे, असा जो शाहीर आहे तो परत होणार नाही. त्यांनी आपल्या स्पीचमध्ये असं म्हटलेलं आहे मित्रांनो की बुधाजी शाहीर एकदम हसमुख स्वभावाचे माणूस होते. त्यांना काही पण बोला, काही पण चाला, पण नेहमी हसत असायचे. आणि कधी कोणाचं मन दुखवायचं नाही, कधी वाईट तमाशा त्यांनी केलेला नाही, दोन्ही शाहिरांनी ॲक्च्युली केलेला नाही. आणि महिला प्रेक्षकांची जी गर्दी असते ते तुम्हाला माहीतच आहे. मोरेश्वरजी शाहीर आणि बुधाजी शाहीर यांची दुय्यम ज्यांनी ज्यांनी बघितली असेल त्यांना माहीत आहे, महिला शाहीर त्याची जी महिला प्रेक्षकांची गर्दी यांच्या तमाशात जास्त असते. कारण भाषेवर मर्यादा आहे, वावडट भाषा वापरली जात नाही शायरीमध्ये. ज्याची काही गाण्याची तोड असेल गाणेसुद्धा ऐकण्याजोगते असतात. बाकीच्या पण शायराचे आहेत, परंतु जुन्या शायराचे जर म्हटलं तर आपल्याला मोरेश्वर आणि बुधाजी शाहीर यांना तोड अजूनपर्यंत तरी झालेली नाही.
बुधाजी शाहीर आणि मोरेश्वरजी शाहीर यांचा तमाशा ज्या ज्या गावात होत होता अगोदर आणि समजा त्या गावामध्ये आणखी काही दुसरे तमाशे असेल तर सगळ्यात जास्त गर्दी तुम्हाला तिथे बघायला मिळेल. तर अशा प्रकारचं होतं मित्रांनो. तर बुधाजी शाहीर यांची अंतिम यात्रा असताना मोरेश्वर शाहीर यांनी जी स्पीच दिली ते मनाला हेलवून टाकणारी स्पीच आहे. काही अंश मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा दाखवेल. त्या स्पीचचा पूर्ण स्पीच तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही महाराष्ट्राची लोककला हा जो चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, त्यांनी जे रेकॉर्डिंग केलेली आहे त्यांची अंतिम यात्रेची सुद्धा रेकॉर्डिंग त्यांनी केलेली आहे आणि मोरेश्वर शाहीरच्या स्पीचची सुद्धा त्यांनी रेकॉर्डिंग केलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, बुधाजी शाहीर म्हणजे एकदम नवीन नवीन गाणे बनवत होते, तुम्हाला माहीत, ज्यांनी तमाशा बघितला असेल त्याचा. आणि दुय्यम जर बघायची असेल तर या दोघांचे दुय्यम कधी पण आपल्याला बघायला आवडत होतं, मोरेश्वरजी शाहीर आणि बुधाजी शाहीर यांचे. आणि दोन्ही शाहीर एकामेकासोबतच दुय्यम करत होते. अगोदरच्या काळामध्ये बुधाजी शाहीर माणिक शाहीरसोबत जास्त दुय्यम करायचे. नंतर ज्ञानेश्वर मेश्राम शाहीर यांच्यासोबतसुद्धा त्यांनी दुय्यम केलेले, परंतु सगळ्यात जास्त दुय्यम जर म्हणाल तर मोरेश्वरजी शाहीर आणि बुधाजी शाहीर यांचीच झालेली आहे. आता मोरेश्वरजी शाहीर जे आहे ते बुधाजी शाहीर व्यतिरिक्त दुसऱ्याबरोबर दुय्यम करत नाही. तर आता आपल्याला मोरेश्वरजी शाहीरची सुद्धा जे दुय्यम आहे ते आता इकडून इकडे बघायला मिळणार नाही, सिंगल तमाशे बघायला मिळेल. ठीक आहे. तर दुय्यम जर होती दोन शाहिराची होती आणि दोन शाहीर एकामेकासोबतच दुय्यम घेत होते, कारण भाषेला जी होती मर्यादा होती. ठीक आहे. तर आता त्यांचे काही व्हिडिओ मी तुम्हाला त्यांच्या अंतिम यात्रेचे काही व्हिडिओ जे आहे ते मोरेश्वर शाहीर यांच्या स्पीचचे आता पुढे टाकत आहे, या व्हिडिओमध्येच टाकत आहे, तुम्ही बघू शकता. बाकी पूर्ण व्हिडिओ बस बघायचे असेल तर तुम्ही त्या यूट्यूब चॅनल जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, बाकीचे जे शेड्यूल आहे, मी कार्यक्रम आपल्या कार्यक्रमाचा जो शेड्यूल आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देतच असतो. कोणता कार्यक्रम कोणत्या तारखेला कोणत्या गावामध्ये कोणत्या वेळेला आहे हे सगळे मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य करत असतो. मित्रांनो, तुमच्या गावात कुठे कार्यक्रम असला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवत जाईल. ठीक आहे. बाकी काही अपडेट माहिती जशी कार्यक्रमाच्या संदर्भात आली, आणखी कसल्या संदर्भात आली, प्रोग्रामच्या संदर्भात आली, तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य नेहमीप्रमाणे केले जाईल. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि हे जे व्हिडिओ आहे आता टाकत आहे मी, ते व्हिडिओ थोडे थोडे क्लिप करून टाकत आहे, ते बघायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.